डिलाई रोड इथल्या अ, Panchganga सार्वत्रिक गणेशोत्सव मंडळाचं छत्तीसवं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळी कन्सेप्ट घेऊन हे अ, गणपती उत्सव मंडळ जे अ, ग- गणपती अ, ग- साजरा करत असतं. गणेशाचं अ, मूर्ती आणली जाते. मूर्ती मोठी नसते, पण मूर्तीपेक्षाही अ, गणेश उत्सवाच्या निमित्ताने लोकांसाठी एखादा मेसेज जो आहे तो देण्याचा प्रयत्न केला जातो. यावेळची अ, त्यांची कन्सेप्ट आहे ती भेसळ, म्हणजे अन्नामध्ये भेसळ कशी होते अशा प्रकारची माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. समजा तांदूळ जो आहे एकशे वीस दिवस, एकशे पन्नास दिवस हे तांदूळ ॲक्च्युली यायला अ, वेळ लागतो. गहू समजा लावला तर तो एकशे दहा एकशे तीस दिवसात येतो, सफरचंद नव्वद ते एकशे ऐंशी दिवसात येतात. तर हे इथून माहिती सुरू होते. इथून नंतर मग पहिलं जे अ, आपलं जीवनमान होतं, म्हणजे शहरं विकसित झाली नव्हती किंवा सिमेंटचं जंगल तयार झालं नाही, त्याच्या आधीचं आपलं जीवनमान कसं होतं आणि ते किती हेल्दी होतं हा सांगण्याचा प्रयत्न या अ, मंडळा मंडळाकडून करण्यात आलेला आहे. आणि इथे अ, जे आहे अ, आपण पाहतोय की अन्न भेसळ म्हणजे काय, म्हणजे भेसळ होते पण ते नेमकं काय असतं हे सांगण्याचा प्रयत्न केला. अन्न भेसळ म्हणजे अन्नामध्ये काही गोष्टी मिसळणे किंवा त्यातून काही गोष्टी काढणे, त्यामुळे अन्नाची गुणवत्ता कमी होते की अ, हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. अ, भेसळीचं कारण काय तर नफा मिळवणं आहे आणि भेसळ करून कमी खर्चात जास्त माल विकणे, अन्न टंचाई निर्माण होते, ग्राहकाचं अज्ञान असतं हे सगळं होण्यासाठी, आणि तंत्रज्ञानाचा विकास, अन्न उद्योगाचे जागतिकीकरण. आता हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही एवढं जरी हा व्हिडिओ छोटासा जरी पाहिला तर तुम्हाला कळेल की धान्य असेल तर त्याच्यामध्ये काय काय मिसळलं जातं, दगड आणि भुसा, आणि चहा असेल तर त्याच्यामध्ये काय मिसळलं जातं, संपलेली चहाची पाने आणि कृत्रिम रंग. डिटर्ज डिटर्जंट जो स्टार्च आहे म्हणजे अ, अ, कपडे धुण्याचा वगैरे, तर नाही, हे आपलं दूध किंवा दही याच्यामध्ये डिटर्जंट स्टार्च जो आहे, म्हणजे हा स्टार्च आहे, हे दुधामध्ये पांढरं दिसतं बघा, हे मिक्स केलं जातं आणि दूध जे आहे ते वाढवलं जातं. तुम्ही ऐकलं असेल की आपलं महाराष्ट्रातलं दुधाचं उत्पादन अ, जे आहे ते खूप कमी आहे आणि मागणी प्रचंड आहे. म्हणजे ती मागणी अशी आहे की हे दूध कुठून निर्माण होतं, दूध गाई दूध देतच नाहीत किंवा म्हैस दूध देतच नाहीत, त्याच्यापेक्षाही जास्त महाराष्ट्रात दुधाची अ, मागणी आहे. आता चहामध्ये अ, हे मी सांगितलं तुम्हाला, मधामध्ये काय मिसळलं जातं, साखरेचा पाक आणि ग्लुकोज, आणि तूप लोणी जर असेल तर स्टार्च, कृत्रिम अ, चरबी, हे सगळं मिसळलं जातं आणि हा सांगण्याचा प्रयत्न. आता ही जी भेसळ आहे ही जगात अ, लोकांच्या समोर कधी पहिल्यांदा आली तर अ, फ्रेडरिक ॲक्युम हे शास्त्रज्ञ, रसायनशास्त्रज्ञ होते आणि त्यांनी पहिल्यांदा अ, ही जी माहिती आहे ती अठराशे वीसमध्ये त्यांनी ही माहिती जगापुढे ठेवली की बाबा अन्न धान्य आहे किंवा कुठली वस्तू आहे त्याच्यामध्ये भेसळ केली जाते. माझ्यासोबत सेक्रेटरी आहेत मंडळाचे. मला सांगा की अ, यामध्ये काय सांगण्याचा प्रयत्न तुम्ही करताय?
मुळामध्ये सर जर पाहिलं तर ज्या उद्देशाने या उत्सवाची सुरुवात झाली गणेशोत्सवाची, तो उद्देश ध्यानातच ठेवून लोकांमध्ये जनजागृती करणे, राष्ट्रीय एकात्मता व समाज प्रबोधन हा एकमेव उद्देशामागे आपण दरवर्षी हे विषय हाताळत असतो. तर सांगण्याचा तात्पर्य, यावर्षीचा जो आमचा आहे शुद्ध अन्न हेच आरोग्याचं धन, ही आमची संकल्पना आहे. तर त्या अनुषंगाने आजच्या तार आजच्या युगात एक लहान मुलांपासून मोठे लोकांना एक व्यसनाचं म्हणजे जेवणाचं व्यसनाचं फार भयंकर वेड आहे, जंक फूड आणि फास्ट फूडचं. पण आपण जे अन्न खातो ते खरोखरच आपल्या शरीरासाठी लायक असतं का लायक असतं का? तर ते आपण इतकं अन्न खात असताना आपण ते स्वतः ठरवणं फार गरजेचं आहे. आणि अन्न भेसळ हे फक्त एक एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही, त्याच्यामुळे पूर्ण समाज भरडला गेलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न भेसळ हे एक प्रकारचं स्लो पॉयझन आहे. त्याचा परिणाम जो असतो शरीरावरती तो काही कालांतराने काही वर्षाने दिसायला लागतो. ते इमिडिएटली इम्पॅक्ट नाही करत. मग त्याच्या माध्यमातून शरीरातल्या एक एक अवयवांची हानी होऊन जातो आणि माणूस त्याच्यामध्ये त्याचे अवयव एक एक निकामी होऊन जातात. आणि खरोखरच एक फार एक एक मोठं वास्तविक स्वरूप आहे. पण त्याच्यासाठी लोकांमध्ये एक अवेअरनेस असणं फार गरजेचं आहे. मग त्यासाठी गव्हर्नमेंटच्या एजन्सी आहेत, जसं ॲगमार्क आहेत, एफ डी ए आहे किंवा एफ एस एस आय, ह्या ज्या गर हो हो मुळामध्ये ज्या ह्या तीन एजन्सी ज्या आहेत जे मोठं कार्य करतात अन्न भेसळ ओळखणं, त्याच्यानंतर अन्न प्रतिबंधक कायदे जसे आपण एकोणीसशे छप्पनमध्ये आला, पण त्याचं ॲमेडेशन म्हणण्यापेक्षा तो नवीन कायदा हा दोन हजार सोळामध्ये आला, पण लोकांना त्या गोष्टीचं वास्तव माहीत नाही आहे.
ते तुम्ही पुस्तक पण ठेवलं, या पुस्तकात नेमकं काय आहे?
मग ह्या तीन ज्या गव्हर्नमेंट एजन्सीज आहेत त्यांचं ह्यांच्यावरती कशा पद्धतीने नियंत्रण आहे हे कशा असतं, आणि आपल्या घरात जे रोजचे अन्नपदार्थ आहेत हे म्हणजे त्यासाठी प्रत्येकाकडे एक स्पेशली मेडिकल किट असणं आवश्यक नाही, पण रोजच्या वापरातल्या वस्तू आपण कशा पद्धतीने खऱ्या आणि खोट्या ओळखायच्या ह्याचं पूर्ण ते नमुने आणि प्रात्यक्षिक आहेत. म्हणजे दुधापासून मधापासून सर्व गोष्टींची भेसळ आहेत, आपल्या घरी वापरणारे मसाले आहेत, भाजीपालाच आहेत. आता तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की म्हणजे नॉर्थ साईडला म्हणजे दिल्ली किंवा बाकीच्या प्रदेशांमध्ये सगळ्यात जास्त फळांमध्ये भाजीपाल्यांमध्ये केमिकल्स इंजेक्शन्स देऊन त्या पदार्थाला काही दिवसातच मोठं केलं जातं, दुधी भोपळा किंवा बाकीच्या गोष्टींना, आणि ते बाजारात विक्री केलं जातं. पण हे खरोखर माणसासाठी शरीराला हे किती घातक आहे.
मग आता कलिंग कलिंगड पण लाल करतात इंजेक्शन देऊन.
हो, कलिंगड लाल करतात, दुधी करतात, टोमॅटोज आहेत.
हं.
कारण आणि आता कसं झालंय की लोकांना कमी वेळेत जास्त नफा घ्यायची सवय झालेली आहे आणि त्याच्यामुळे व्यापारी लोकांच्या आपण हातातलं बाहुलं झालेलो आहे. हा असा प्रकारचा उद्देश आहे. जसं तुम्ही मला माहिती सांगू इच्छितो की दोन हजार पंधरा साली सर्वांना दोन मिनिटांमध्ये तयार होणाऱ्या मॅगीवरती पण एफ एस एस आय आणि एफ डी एने बंदी आणली होती. त्याचं कारण होतं त्याच्यामध्ये नियमापेक्षा जास्त शिसं आणि वेगळे पदार्थ ॲडॅक्ट केले होते जे शरीराच्या माणसाच्या मेंदूसाठी हानिकारक असतात.
म्हणजे आपण ह्या गोष्टी तपासणं गरजेचं आहे, आपल्याला त्या गोष्टीचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्यासाठी आमचं
पण ही ही कन्सेप्ट कशी निवडता तुम्ही? मंडळाचे किती कार्यकर्ते आहेत?
कन्सेप्ट म्हणजे कार्यकर्ते आता ह्या गणेशोत्सव सुरू झाल्यानंतर आमच्या होणाऱ्या मीटिंगमध्ये पुढच्या वर्षाच्या विषयाची बांधणी केली जाते, त्याचा सखोल अभ्यास केला जातो. नुसतं निव्वळ विषय निवडणं नाही, त्याच्या मागचे असलेले उद्देश, डूज अँड don't जसं म्हणतो आपण, त्याच्यामध्ये त्याची प्रात्यक्षिक काय गोष्टी आहेत आणि त्याचा कसं समाजावर होणारा परिणाम, ह्या गोष्टी येतात. नुसतं अन्न भेसळ आपण फक्त वैयक्तिक विचार केला तर फक्त माणसाशी निगडीत नाही आहे. जर तुम्ही या ठिकाणी सांग बघितलं तर निसर्गासाठी पण अन्न भेसळ का घातक आहे याचं आम्ही उदाहरण या ठिकाणी लिहिलेलं आहे. जसं अन्न भेसळमुळे पर्यावरण प्रदूषण होतं, म्हणजे भेसळयुक्त अन्नासाठी जे वापरलेले रसायन आहे माती, पाणी आणि हवेत मिसळून प्रदूषण वाढवतात, मातीची हानी होते, कारण कीटकनाशक व रसायनांचा वापर केल्यामुळे मातीची गुणवत्ता कमी होते, त्याची सुपीकता कमी होते. जलप्रदूषण आहे, कारण ह्या कंपन्या जे विषारी प्रॉडक्ट ॲड करतात प्रॉडक्टमध्ये त्या विषारी, ते पाण्यात मिसळून पाणी खराब होतं आणि रसायनामुळे पिकांची गुणवत्ता तर घटतेच आणि पर्यावरण त्याचे वाईट परिणाम होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परिस्थिती परिसंस्थेमधले जी असंतुलन आहे, म्हणजे बॅक्टेरियाज वगैरे वाढीला एक पोषक वातावरण लागतं, त्याला पण आपण कुठेतरी
मला मला हे जरा हे म्हणजे धन पैसा हे हे काय थोडक्यात सांगा.
हे म्हणजे याचा अर्थ असा आहे की एक सा सर्वसाधारण माणसाला आवश्यक असलेलं धन आणि माणूस राहू शकतो सात्विक अन्न निर्णय, पण प्रत्येकी ह्या अन्नासाठी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आपण ह्या पैशाशी त्याची जोडणा करून आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांचं आयुष्य खराब करू नये, ही त्याच्या मागणी मागणी आहे. म्हणजे एक वेळेचं अन्न जरी लोकांना दिलं तर खरं समाधान आहे. आपल्यामध्ये अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतात. म्हणजे आजच्या कलियुगात जर म्हणायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं जे दान आहे ते अन्नदान आहे, कारण त्याच्यामुळे माणसाचा आत्मा शांत होतो. पण आपण आपल्या स्वतःच्या स्वार्थीपोटी आणि काही पैशासाठी नफ्यासाठी आपण लोकांच्या जीवाशी हेरसांड करतोय आणि आपण एक सगळ्यात मोठं पाप करतोय लोकांच्या आयुष्यातले एक एक अवयव निकाम करण्यासाठी. ते घडू नये म्हणून आम्ही गणपती बाप्पाला विनंती करतो की गणपती बाप्पा सगळ्यांना सद्बुद्धी दे आणि अन्न भेसळपासून लोकांना अवेअरनेस कसा असावा आणि जर त्याची एक कल्पना होते. आता ह्या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी एका बाजूला एक सा शुद्ध सात्विक अन्नांचे मी फोटोज लावलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला मेडिकलमधले डॉक्टर पुढच्या ट्रीटमेंट करण्यासाठी तयार असतात. त्यांचा उद्देश एकच आहे की आपण जंक फूड फास्ट फूड घेऊन त्यांच्या आहारी गेल्यानंतर त्यांच्या तिथे ट्रीटमेंट करायला आहे. आणि जर मध्ये जर तुम्ही डिस्प्लेवरती बघितलात तर हा एक छोटीशी कमी फिल्म लावलेली आहे. तर ही फिल्म जर बघितली तर खरं मुळात म्हणजे आरसा हे आपल्या माणसाचं खरं प्रतिबिंब दाखवतो. म्हणजे माणूस कसा आहे, भले कोणी कितीही टिप्पणी केली पण ह्या टिप्पणीमध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसेल की हा थोडं आपलं चित्र अस्पष्ट दाखवतो. म्हणजे जंक फूड आणि बाकीच्या चुकीच्या गोष्टी खाऊन आपलं शरीर पण अस्पष्ट व्हायला लागलेलं आहे आणि कुठेतरी स्पष्ट होण्यासाठी आपल्याला अन्नाची भेसळ रोखायला लागणार आहे, गव्हर्नमेंटच्या एजन्सींना आपल्याला सहकार्य करायला लागणार आहे आणि समाजामध्ये काही इतर ठिकाणी ज्या चुकीच्या गोष्टी घडत आहेत त्याचं लोकांना जाणीव करून देऊन त्याची जागृती करणं फार महत्त्वाचं.
खूप महत्त्वाचं. म्हणजे गणपती बाप्पाचं अ, तुम्ही अ, गणेशोत्सव आपण करतोच आहे, पण लोकांमध्ये एक जागृती निर्माण करायचं काम करतोय. तुम्ही डिलाईल रोडमध्ये आलात, उंच मूर्ती पहा मुंबईतल्या, पण मूर्ती पाहून अ, आपलं जीवनमान सुधारेल का, किंवा मूर्ती पाहून आनंद तर मिळेल, तो काय थोडासा मिळेल, दहा दिवसांचा मिळेल, पण तुम्हाला आयुष्यभराचा आनंद जर पाहिजे असेल तर सात्विक खाणं ख- जेवण केलं पाहिजे, शुद्ध जेवलं पाहिजे. मग शाकाहार असो की मांसाहार असो असो पण शुद्ध जेवलं पाहिजे. आणि म्हणूनच गणपतीमध्ये गणपतीचं दर्शन करत असताना डिलाईल रोडच्या Panchganga सार्वत्रिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला नक्की भेट द्या. थोडंसं तुम्ही दहा मिनटं इथं काढली तर कदाचित होऊ शकतं एका वेळचं शुद्ध अन्न तुम्ही स्वतः खाल. मी इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश साहेब, Vilas Athawale, news state Maharashtra.